Swarajya Varta, आवाज जनसामान्याचा.
गायरान जमिनीच्या प्रश्नाबाबत आहे.
एक मिनिट.
गायरान जमीन नावचं होण्याबाबत औरंगाबाद जालना. आज नाशिक येथे राज्याचे महसूल मंत्री माननीय चंद्रकांतजी बावनकुळे साहेब यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं. मराठवाड्यातील औरंगाबाद महसूल विभागातील आठ जिल्ह्यामध्ये जो गायरानचा प्रश्न स्थगित पेंडिंग आहे, त्या प्रश्नाला सुप्रीम कोर्टाचं काही ठिकाणी ऑब्जेक्शन आले होतं, पण ते ऑब्जेक्शन मागच्या चोवीस तारखेला मुंबई हायकोर्टाचे चीफ न्याय चीफ न्यायाधीश माननीय प्रवीण उपाध्याय यांनी तो मुद्दा क्लिअर केल्यामुळं गायरान जमीन नावचं होण्याबाबतचे कलेक्टरला आदेश आहे आणि आता कलेक्टर साहेबांनी ते तात्काळ कारवाई करावी म्हणून बावनकुळे साहेबांनी औरंगाबाद महसूल विभागाला लवकरच याबाबतची बैठक घेण्याचं मान्य केलं आहे, कबूल केलं आहे आणि लवकरच महसूल विभागाची औरंगाबादला बैठक होईल, त्यामध्ये हा ते प्रश्न तातडीने मार्गी लावणार आहे.
Thank you.